नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, व्यसनमुक्ती. व्यसन कोणत्याही प्रकारचं असो, सिगारेट, दारू, तंबाखू, ड्रग्ज, सोशल मीडियाचं व्यसन किंवा इतर कोणतंही, ते आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम करतं. पण चांगली बातमी ही आहे की योग्य उपाय आणि प्रयत्नांमुळे तुम्ही कोणतंही व्यसन सोडू शकता. आज आपण 5 सोप्या पायऱ्यांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमचं व्यसन सोडून एक नवीन आणि सकारात्मक जीवन सुरू करू शकता. चला तर मग सुरू करूया. 1. तुमचं कारण ओळखा. व्यसनमुक्तीचा प्रवास सुरू करण्यासाठी प्रथम स्वतःला हा महत्त्वाचा प्रश्न विचारा, मला हे व्यसन का सोडायचे आहे? तुमचे उत्तर हे तुमच्या प्रवासाचे इंधन असेल. तुमचे ध्येय जितके स्पष्ट असेल तितकी तुमची इच्छाशक्ती मजबूत होईल. स्वतःला विचार करा, हे व्यसन सोडल्याने तुमच्या जीवनात काय बदल होतील? तुमचे आरोग्य कसे सुधारेल? तुमचे नातेसंबंध कसे दृढ होतील? तुमची आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल? या प्रश्नांची उत्तरे लिहून ठेवा आणि ती दररोज वाचा. हे तुम्हाला तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. लक्षात ठेवा, तुमचे कारण हे तुमच्यासाठी खूप वैयक्तिक आणि महत्त्वाचे असले पाहिजे. 2. स्वतःला जाणून घ्या. व्यसनाच्या मुळाशी जा आणि स्वतःला समजून घ्या. तुम्हाला हे व्यसन का लागले? कोणत्या परिस्थितीत किंवा भावनिक स्थितीत तुम्ही व्यसनाकडे वळता? तुमच्या सवयींचे बारकाईने निरीक्षण करा. तुम्ही कधी, कुठे आणि कोणाबरोबर व्यसन करता याची नोंद घ्या. यामुळे तुम्हाला तुमच्या व्यसनाचे ट्रिगर ओळखता येतील आणि तुम्ही ते टाळू शकाल किंवा त्यांच्याशी निरोगी मार्गाने सामना करू शकाल. स्वतःला जाणून घेणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे आहे. तुमच्या भावना आणि विचारांना दडपण्याऐवजी त्यांना स्वीकारा आणि समजून घ्या. 3. एक दिवसाचे उद्दिष्ट ठेवा. एकाच वेळी संपूर्ण व्यसन सोडण्याचा प्रयत्न करू नका. हे अशक्य वाटेल आणि तुम्हाला निराश करेल. त्याऐवजी एका वेळी एक दिवस घ्या. आज मी व्यसनमुक्त राहणार आहे असे स्वतःला सांगा. प्रत्येक दिवसाच्या शेवटी तुमच्या यशस्वीतेचा आनंद साजरा करा. हे लक्षात ठेवा की प्रत्येक दिवस हा एक नवीन प्रारंभ आहे. जर तुम्ही एका दिवशी चुकलात तरी निराश होऊ नका. पुन्हा सुरुवात करा आणि पुढे जा. तुमच्या प्रवासात अडथळे येतीलच, पण महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पुन्हा उभे राहून पुढे जाण्याचा प्रयत्न करत राहा. 4. ताण कमी करा. ताण हा व्यसनाचा एक मोठा ट्रिगर असू शकतो. म्हणूनच ताण व्यवस्थापन करणे हे व्यसनमुक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. योग, ध्यान, प्राणायाम, व्यायाम यासारख्या तंत्रांचा वापर करून ताण कमी करा. निसर्गात वेळ घालवा, संगीत ऐका, आवडते पुस्तक वाचा किंवा एखादा छंद जोपासा. ताण कमी करण्यासाठी तुम्हाला जे काही मदत करेल ते करा. महत्त्वाचे म्हणजे तुम्ही व्यसनाशिवाय ताण कमी करण्याचे निरोगी मार्ग शोधता. तुमचे शरीर आणि मन हे तुमचे मंदिर आहे, त्याची काळजी घ्या. 5. स्वतःला गुंतवून ठेवा. जेव्हा व्यसनाची इच्छा होईल तेव्हा स्वतःला व्यस्त ठेवा. नवीन छंद शिका, जुन्या छंदांना पुन्हा सुरुवात करा, मित्रांसोबत वेळ घालवा, स्वयंसेवा करा किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी करा. स्वतःला गुंतवून ठेवल्याने तुमचे लक्ष व्यसनापासून दूर राहील आणि तुम्हाला सकारात्मकतेने भरलेले राहील. नवीन कौशल्य शिकणे, नवीन ठिकाणे शोधणे, नवीन लोकांना भेटणे यामुळे तुमच्या जीवनात नवीन उत्साह येईल आणि तुम्हाला व्यसनापासून दूर राहण्यास मदत होईल. तुमच्या वेळेचा सदुपयोग करा आणि जीवनाचा आनंद घ्या.
मित्रांनो, व्यसन सोडणं कठीण आहे, पण अशक्य नाही. गरज आहे ती तुमच्या इच्छाशक्तीची आणि प्रयत्नांची. जेव्हा तुम्ही व्यसनातून मुक्त होऊन एका नवीन जीवनाची सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच पहिले पाऊल उचला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.